नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं khabarnama न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
अशोक कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लष्कर पोलीस स्टेशन. या आठवड्यामध्ये एटीएम मध्ये आपल्या एटीएम कार्डची इन्फॉर्मेशन चोरून, त्याचा पासवर्ड चोरून नवीन एटीएम कार्ड कसं बनवलं जाते, अ, असाच एक प्रकार आमच्या हद्दीत घडलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आपल्याला एटीएम मध्ये दिसेल की हा कार्ड इन्सर्ट करण्याचा पार्ट आहे. या ठिकाणी एक एक्स्ट्रा भाग लावलेला आहे. तर ज्या ठिकाणी आपण पासवर्ड टाकतो त्या ठिकाणी सुद्धा हा एक एक्स्ट्रा पार्ट लावलेला आहे आणि यामध्ये सुद्धा एक कॅमेरा आहे. यामध्ये जेव्हा तुमच्या कार्ड इन्सर्ट केलं जाईल त्यावेळी त्याच्यामधून तुमची पूर्ण डिजिटल माहिती घेतली जाईल. तर यामध्ये या कॅमेऱ्याच्या मार्फत तुमचा पासवर्ड चोरला जाईल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीत होऊ नये म्हणून आपण एक चेक केला पाहिजे की हा भाग हलतो का, आणि जेव्हा तुम्हाला पासवर्ड टाकायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही वर हात लावा आणि नंतर पासवर्ड टाका, जेणेकरून कॅमेरा असेल तरी तो पासवर्ड चोरला जाणार नाही व तुमचे एटीएम कार्ड सुरक्षित राहील. धन्यवाद.